मित्रांनो, गोल्ड रेट टुडे मराठीमध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, तुमच्यासाठी आनंदाची बातमी आज घेऊन आलो. आज सोन्याच्या भावामध्ये चांगला उतार पाहायला भेटला आणि हा उतार आपल्यासाठी खूप आवश्यक होता. आज जवळपास मित्रांनो सतरा हजारापासून ते सोन्याचे भाव पंधरा हजारापर्यंत उतरले आहेत. मात्र आजचा ताजा भाव काय आहे सोन्याचा आणि तां-, चांदीचा, एक तोळ्याचा नेमका भाव किती आहे, एक ग्रामचा भाव किती आहे, हे आपल्याला आजच्या व्हिडिओमार्फत जाणून घ्यायचं आहे. यासोबतच सोन्याचे भाव कमी झाल्यामुळे तुमच्यासाठी आणि आमच्यासाठी सगळ्यांसाठीच आनंदाची बातमी आहे. मात्र आपल्याला एका टार्गेटवर थांबायचं आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आजचा सोन्याचा चा-, ताजा भाव जे आहे मी तुम्हाला सांगणार आहे. मात्र एक गोष्ट लक्षात ठेवा, सोन्या चांदीच्या भावामध्ये उतरण जरी झाली असेल तरी काही दिवसांपूर्वी सोन्या चांदीच्या भावाने आपल्याला खूप मोठा त्रास दिलेला होता, जो की आपण विसरलो नाही. सोन्याचे भाव जे आहेत आसमानला जात होते, मात्र आपलेही दिवस फिर येतील असा विश्वास सामान्य माणसाला होता. सोन्याचे दिवस आलेले होते, सोनं त्याच्या दिवसामध्ये माजल्यासारखं झालं आणि सोन्याचे दिवस आल्यामुळे जे आहे सोन्याचे भाव चांगलेच वाढत गेले. मात्र काही दिवसानंतरच सोनं तोंडावर पडायला लागलं. आजपर्यंत सोनं किमान पंचवीस ते तीस हजारांनी उतरलं असतं. मात्र अमेरिकेच्या एका निर्णयामुळे सोन्याला मध्ये चार दिवसाचा वनवास सहन करावा लागला आणि सामान्य माणसाला किमान पाच ते सहा हजाराचा तोटा सहन करावा लागला. मात्र आज नाही, आज मी तुमच्यासाठी आनंदाची बातमी घेऊन आलो. आजच्या बातमीनं मात्र तुम्ही खुश होताल, कारण आज सोन्याच्या भावामध्ये चांगली उतार भेटली आहे. सोन्याच्या भावाची किंमत आज जवळपास सतरा हजारापर्यंत कमी झालेली आहे. आजच्या किमतीमध्ये जे आहे तुम्हाला आपलं सोनं विकत घ्यायचं स्वप्न पूर्ण करायचं का हा विचार करण्यास भाग पडू शकते. मित्रांनो, आज चांदी जवळपास चौदा हजारांनी उतरली आहे. चांदीची किंमत आज जी आहे एक लाख बासष्ट हजार आहे. काल चांदी टोटल एक लाख शहात्तर हजारापर्यंत गेलेली होती, तीच चांदी आज एक लाख बासष्ट हजारवर आली. याच्यापेक्षा आनंदाची बातमी काय आहे मित्रांनो, हा कन्सेप्ट मी तुम्हाला सांगतो म्हणजे तुम्हाला समजून जाईल. चांदीची मूळ किंमत होती एक लाख रुपये आणि एक दीड महिन्याखाली काही मुठभर लोकांनी स्वतःच्या फायद्यासाठी चांदीला नेऊन ठेवलं होतं एक लाख अठ्ठ्याण्णव हजार, एक लाख पंच्याण्णव हजार प्रति एक किलो. मात्र यानंतर मात्र त्यांचं काम भागलं आणि चांदी मार्केटमध्ये येऊन पडली. तिथे डिमांड वाढला नाही तर सप्लाय वाढला आणि यानंतर मात्र चांदीची किंमत तोंडावर पडायला लागली आणि चक्क चांदी एक लाख चाळीस हजाराच्या घरात आलेली होती. मात्र अमेरिकेच्या एका निर्णयामुळे चांदी परत एकदा जवळपास छत्तीस हजारांनी वाढली होती. मात्र आज आता तो निर्णय कसा असतो, कोणती गोष्ट हवेचा फुगा जास्त दिवस टिकू शकत नाही, तसाच तो फुगा फुटला.
कारण त्या निर्णयामुळे टेरिफ लावायचा निर्णय अमेरिकेनं घेतला जरी असला तरी त्यांना तो रात्रीतच वापस घ्यावा लागला. मात्र ह्या सोन्या चांदीच्या मार्केटवर तीन दिवस चांगलाच खबाळ परिणाम पडला. मात्र भाव उतरले आणि वाढले. आता मात्र त्याचा परिणाम जास्त दिसून येऊ शकत नाही, कारण ती बातमीच खोटी होती. त्याच्यामुळे एक लाख बासष्ट हजार आज चांदी झालेली आहे, कालच्यापेक्षा चौदा हजारांनी स्वस्त. म्हणजेच आज जर एक ग्राम चांदी विकत घ्यायची तर एकशे बासष्ट रुपयाला चांदी एक ग्राममध्ये भेटते. तर मात्र तुम्हाला आता दहा ग्राम चांदी विकत घ्यायची तर सोळाशे वीस रुपयाला दहा ग्राम चांदी विकत भेटते. म्हणजेच जवळपास एक तोळा सोनं चांदी सोळाशे वीस रुपयाला भेटते. विचार करा मित्रांनो, जवळपासची किंमत मी तुम्हाला सांगितली आहे चांदीची. आता चांदी जर तुम्हाला एक किलो विकत घ्यायची तर एक लाख बासष्ट हजार मोजावी लागते. आता सोन्यामध्ये सुद्धा चांगलीच आपल्याला गिरावट पाहायला भेटते. सोनं सुद्धा आज तेरा हजार ते सतरा हजारांपर्यंत उतरलं. मात्र नेमकं आपल्याला सोन्यामध्ये अठरा कॅरेट, बावीस कॅरेट आणि चोवीस कॅरेटमध्ये काय बदलाव झाला, आज सोन्याचे ताजे भाव काय आहेत, आपल्याला या व्हिडिओमध्ये जाणून घ्यायचं आहे. बघा, आपण सुरुवात करूया अठरा कॅरेट सोनं, जे की आपण प्रत्येकजण काही ना काही सेव्हिंगसाठी वापरतो. अठरा कॅरेट हे सेव्हिंगसाठी चांगलं असतं, कारण अठरा कॅरेटमध्ये जे आहे आपल्याला रेट कमी भेटतो. अठरा कॅरेट आपल्याला दागदागिने बनवण्यासाठी वापरण्यात येतं, म्हणून अठरा कॅरेट सोनं आपल्याला वापरण्यासाठी जे आहे दागिने बनवण्यासाठी आहे कामाला येतं. आज एक ग्राम अठरा कॅरेट सोन्याची किंमत मार्केटमध्ये नऊ हजार दोनशे चौऱ्याहत्तर रुपये आहे. तर आठ ग्राम अठरा कॅरेटची किंमत मार्केटमध्ये चौऱ्याहत्तर हजार एकशे ब्याण्णव रुपये आहे. बघा, तर दहा ग्राम सोन्याची किंमत अठरा कॅरेटची ब्याण्णव हजार सातशे चाळीस आहे. आज पर्टिक्युलर दिवशी अठरा कॅरेट सोनं तेरा हजार शंभर रुपयाने घसरून आज ब्याण्णव हजार सातशे चाळीसला भेटतं. म्हणजेच आजच्या दिवसामधला हा बंपर घोषणा, बंपर जे आहे आपल्याला इनामच असं समजून घ्या. तेरा हजार शंभर रुपयापर्यंत आजची जी आहे घसरण सोन्यामध्ये झालेली असल्यामुळे आपल्याला याचा फायदा घ्यायचा का नाही आपण ठरवायचा. यानंतर मात्र येतं बावीस कॅरेट सोनं. आता बावीस कॅरेट सोनंसुद्धा आपण बहुतांश वेळा सोनं चांदीचे दागिने बनवायलाच वापरतो, जेणेकरून बावीस कॅरेट सोन्यामध्ये बट्टा येतो आणि त्या सोन्याचा उपयोग जे आहे जास्त करून दागदागिने बनवणं, मणिमंगळसूत्र बनवणं, कानातलं बनवणं, झुमके बनवणं आणि यासारख्या ठिकाणी आपल्याला बावीस कॅरेट सोनं मोठं कामाला येतं. कारण बावीस कॅरेट सोनं जे आहे शुद्धतेत सुद्धा शंभर टक्के असतं आणि ब बट्टाही लागू शकतो. त्याच्यामुळे दागदागिन्यांसाठी बावीस कॅरेट सोनं वापरण्यात येतं. खास करून चोवीस कॅरेट सोनं दागदागिन्यांसाठी वापरत नाहीत, तर साठवणुकीसाठी म्हणजेच काय तर मोठ्या साठवणुकीसाठी चोवीस कॅरेट सोनं वापर वापरतात. आता बावीस कॅरेट एक ग्राम वजनी सोनं आज अकरा हजार तीनशे पस्तीस रुपयाला आहे. तर आठ ग्राम वजनी नव्वद हजार सहाशे ऐंशी रुपयाला मार्केटमध्ये भेटतं. तर मात्र दहा ग्राम वजनी बावीस कॅरेट शुद्ध सोनं जे की आज एक लाख तेरा हजार तीनशे पन्नास रुपयाला आहे. आज स्पेशल पर्टिक्युलर दिवशी सोळा हजार रुपयांची घट बावीस कॅरेट सोन्यामध्ये आपल्याला पाहायला भेटली आहे आणि त्यामुळे सामान्य माणसाला एक छोटासा आल्हाददायक दिलासा जे आहे बावीस कॅरेट सोन्यातून आपल्याला भेटला आहे. आज चोवीस कॅरेट सोन्याचे नेमके ताजे भाव काय आहेत, चोवीस कॅरेट सोनं नेमकं काय भावानं भेटतं? बघा, चोवीस कॅरेट सोनं फक्त आपण साठवणुकीसाठी वापर करतो. चोवीस कॅरेट सोन्याचे बिस्किट बनवू शकतो, चोवीस कॅरेट कॅरेट सोन्याच्या पाटल्या बनवू शकतो, बांगड्या ज्याला आपण पाटल्यासुद्धा म्हणू शकतो. अशा वस्तू ज्या आहेत त्या चोवीस कॅरेट सोन्यातच बनवलेल्या चांगल्या असतात, कारण अशा वस्तूला जास्त बट्टा लागत नाही आणि अशा वस्तूला जास्त डाग लागत नाही. आणि अशा वस्तू ज्या आहेत तर तुम्हाला हे माहिती की ह्या सेविंगसाठी चांगल्या असतात. चोवीस कॅरेट सोनं आज जे आहे महाराष्ट्राच्या धर्तीवर वजन एक ग्राम बारा हजार तीनशे सहासष्ट रुपयाला भेटतं. तर चोवीस कॅरेट सोनं वजन आठ ग्राम आज अठ्ठ्याण्णव हजार दोनशे अठ्ठ्याण्णव हजार नऊशे अठ्ठावीस रुपयाला भेटतं. तर मात्र चोवीस कॅरेट सोनंच आज महाराष्ट्राच्या बातीवर दहा ग्राम वजनी एक लाख तेवीस हजार सहाशे साठ रुपयाला भेटतं. म्हणजे जर आजच्या पर्टिक्युलर दिवसाचा विचार करायचा झाला तर <clears throat> आज चोवीस कॅरेट सोन्यामध्ये जवळपास आपल्याला सतरा हजार चारशे रुपयाची घसरण जी आहे पाहायला भेटत आहे. सतरा हजार चारशे रुपयाची घसरण एका दिवसामध्ये ही खूप मोठी गोष्ट आहे मित्रांनो. आपल्याला माहिती की आत्तापर्यंत सोन्याचे भाव वाढतच गेले, मात्र आता उतरतानाचा कल जे आहे आपल्याला हे पाहायचं आहे. आपल्याला आपल्या मूळ उद्देशापर्यंत यायचं आहे. आज चोवीस कॅरेट सोनं जर सतरा हजार चारशेने उतरलं तर उद्या पंधरा हजारने तरी उतेर, दहा तरी न उतरल, पाचनं तरी उतरल. मात्र असे जर सात ते आठ दिवस उतरत गेलं तर आपल्याला आपल्या मूळ किमतीमध्ये सोनं भेटू शकतं. म्हणजेच आपल्याला लाख रुपयाच्या घरामध्ये जवळपास बा चोवीस कॅरेट शुद्ध सोनं एक तोळा भेटू शकतं. तर नव्वद हजाराच्या घरात बावीस कॅरेट शुद्ध सोनं आपल्याला एक तोळा भेटू शकतं. तर सत्तर ते ऐंशी हजाराच्या घरात अठरा कॅरेट सोनं आपल्याला एक तोळा भेटू शकतं. ह्या आहेत मूळ किमती ज्या की आपल्याला डोळ्यानं लक्ष ठेवायचे आहेत. उतरत्या भावाकडे जाणून बुजून लक्ष ठेवायचं आहे. कुठे आपल्याला पॉईंट भेटतो आणि कुठं सोने देवी सोनं विकत घ्यायचं हे लक्षात आलं पाहिजे. मित्रांनो, सोन्या चांदीचे तुम्ही जर ताजे भाव रेग्युलर पाहणार असाल तर मात्र या व्हिडिओला नक्की लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. आपल्याकडे सोन्या आणि चांदीचे ताजे भाव आपल्याला सराफा मार्केटमधून डायरेक्ट आणून देतो, त्यामुळे व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करा. थोडीशी मेहनत व्हिडिओ बनवायला लागते. तुम्ही एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब केल्याबद्दल तुमचेही आभार. भेटूया सोन्या चांदीच्या नवीन अपडेट बाजारमध्ये पुढच्या व्हिडिओमध्ये.